भोकरच्या जिल्हा परिषद शाळांच्या भौतिक सुविधेचे तालुकास्तरीय पथकाकडून निरीक्षण. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या न्यायालयातील S M P I number एक ऑब्लिक दोन हजार अठरा या प्रकरणामध्ये जिल्हास्तरीय समिती गठीत करून तालुकास्तरीय पथकामार्फत स्थानिक प्राधिकरणाकडून चालविण्यात येत असलेल्या शाळांमधील भौतिक सुविधांचे निरीक्षण केले जात आहे. जिल्हाधिकारी राहुल राहुल कर्डिले यांच्या आदेशान्वये नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली पथक गठीत करण्यात आले आहे. या पथकात जिल्हा शासकीय अभियंता, गट विकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता, पोलीस निरीक्षक, गट शिक्षण अधिकारी आदी सदस्य म्हणून समाविष्ट करण्यात आले आहेत. या पथकाकडून तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना भेटी देऊन भौतिक सुविधांची पाहणी केली जात असून शाळेला पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध आहेत का, योग्य इमारत आहे की नाही, शाळेतील पिण्याच्या पाण्याची स्थिती, स्वच्छतागृहांची अवस्था, शाळेच्या परिसरातील गैरप्रकार, शाळेला कुंपण भिंत आहे का याबाबत निरीक्षण केले जात आहे. भोकर तालुक्यात स्थानिक प्राधिकरणाच्या एकशे पंचवीस शाळा असून या सर्व शाळांना भेटी देण्यासाठी तहसीलदार विनोद गुंडमवार यांच्या मार्गदर्शनात नियोजन करण्यात आले असून गट विकास अधिकारी केंद्रे, पोलीस निरीक्षक अजित कुंभार, गट शिक्षणाधिकारी सुधीर गुट्टे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जायभाये, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन गोनारकर, केंद्र प्रमुख वीरा शिंदे, लक्ष्मण सुरकार आदींच्या पथकाकडून दिनांक आठ एप्रिल पासून शाळा भेटी सुरू करण्यात आल्या आहेत. भोशी व देवठाणा केंद्रातील सुमारे तीस शाळांना भेटी देऊन भौतिक सुविधांचे प्रत्यक्ष निरीक्षण करण्यात आले आहे. या शाळा भेटीत विनोद तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी शाळेतील प्रत्येक गोष्टीचे बारकाईने निरीक्षण करून शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांचा आढावा घेतला आहे. यावेळी गावकरी लोकप्रतिनिधी यांना शाळाप्रती संवेदनशीलता दाखवण्याचे आवाहन केले. अनेक शाळेतील गुणवत्ता, शालेय परिसराची स्वच्छता, रंगरंगोटी, शिस्त पाहून माननीय तहसीलदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. पोलीस निरीक्षक अजित कुमार यांनी शाळेच्या परिसरात होत असलेले गैरप्रकारावर आळा घालण्यासाठी कायदेशीर मार्गदर्शन केले. या पथकाकडून शाळेची पाहणी करून वास्तव परिस्थिती शासनात कळवली जाणार असल्यामुळे भविष्यात शाळेला फायदा होईल या आशेने पालकवर्गात मात्र समाधान व्यक्त होत असताना दिसून येत आहे.